आपली सुरक्षा व आपले उपाय हा मराठी विषयातील पाठ आपण बघणार आहोत मित्रांनो. तर पाठाचं नाव आहे आपली सुरक्षा आणि त्याच्या पुढे दिलेलं आहे की आपले उपाय. तर मग आपली सुरक्षा कशी करायची आणि त्यावर आपण उपाय पण कसे करायचे हे आपल्या पाठाच्या मार्फत बघायचे. तर आपण दैनंदिन जीवन जगत असताना अनेक उपकरण वापरत असतो, अनेक उपकरण वापरतो. त्याचे जर नाव जर तुम्हाला सांगितलं गेले तुम्ही भरपूर नावही सांगता, पण आपण काही तुरळक जे काही महत्वाचे नाव आहेत ते नाव आणि त्याच्यावर आपण सुरक्षा आपण कशा पद्धतीने उपाय करायचे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघूया विविध प्रकारचे उपकरण कोणते आहेत. त्यामध्ये इस्त्री, गिझर, मोबाईल, विजेचे बोर्ड, गॅस आणि डीपी ही सर्व उपकरणे आहेत आणि याचा आपल्याला कुठे ना कुठेतरी उपयोग होत असतो. इस्त्री आपण कशासाठी वापरतो? जर आपल्या कपड्यावरती गड्या वगैरे पडल्या असेल तर त्याला चमक येण्यासाठी आपण प्रेस करत असतो. याचबरोबर गिझर कशासाठी उपयोगी येते? तर आपल्याला सकाळी सकाळी जी गरम पाणी आवश्यक असतं आंघोळ करण्यासाठी, त्यावेळेला गिझर लावायला असतात, त्याच्याबरोबर आपण गरम पाणी आपल्याला मिळू शकतो. मोबाईल, आज मोबाईल तर सर्वत्र आपण बघतो की मोबाईलचा वापर होत आहे. आपण दूरध्वनी करून एखाद्याला संपर्क करण्यासाठी, विविध प्रकारचे शैक्षणिक अभ्यास त्यामध्ये बघण्यासाठी, या आणि अनेक कारणासाठी आपण मोबाईल उपयोग होतो. त्याचबरोबर विजेचे बोर्ड हे आपल्याला वीज योग्य पद्धतीने वापर करण्यासाठी ते आवश्यक असतात. त्यावरती आपण विविध प्रकारचे मोबाईलला चार्जिंग लावण्यासाठी, त्यामध्ये इस्त्री लावण्यासाठी, गिझर लावण्यासाठी ते बोर्ड असतात. याचबरोबर गॅस आहे या ठिकाणी. गॅस हे आजच्या जीवनामध्ये अत्यंत आवश्यक असणारा वस्तू झाली आहे. गॅसवर आपण स्वयंपाक करतो, पाणी तापवतो, म्हणजे जीवनातलं जे काही अन्न वस्त्र निवारा या गोष्टी आहेत त्यामध्ये अन्न संबंधी जे काही काम करायचे आहेत ते आपण या गॅसच्या मार्फत तिथून इंधन घेऊन त्या शेगडीवरती करत असतो. आणि डीपी, आता ही डीपी एखादी वीज निर्मिती केल्यानंतर ती एकदम आपण वापरू शकत नाही ताराच्या आलेली वीज, त्या ठिकाणी डीपी तयार केली जाते आणि त्या डीपी वरती विशिष्ट दाब तयार असतो आणि त्यामार्फत ती पूर्ण गावामध्ये तारा सोडलेल्या असतात.
म्हणजे नियंत्रित वीज वापरायचं असं आपल्याला त्याच्यापासून धोका होऊ द्यायचा नसेल तर ही गावासाठी ती असते किंवा एखाद्या औद्योगिक केंद्रासाठी, गावासाठी, प्रत्येक कामासाठी ती वापरली जाऊ शकते. मग हे वापरत असताना आपण बघतो की अनेक वेळा धोके निर्माण होतात, दुर्घटना होतात आणि या दुर्घटना होऊ नये म्हणून आपल्याला आपले उपायही करणं आवश्यक आहे. मग याच्यामध्ये काय धोके निर्माण होतात? जर आपण इस्त्री वापरली तर जर जास्त तापमान जर जास्त वाढलं, त्याच्यामध्ये जास्त वीज प्रवाह जर राहिला, जास्त तापमान वाढू देऊ नये, कारण त्याच्यामधून कपडा जळू शकतो, पेट घेऊ शकतो किंवा चिटकून बसू शकतो. याचबरोबर आंघोळ करण्याआधी आपण गिझरचं बटन बंद केलं पाहिजे, नाहीतर आंघोळ करता करता जर आपण त्याचा आपला हात, ओला हात जर त्या गिझरच्या बटनाला किंवा त्या ठिकाणी लागला तर आपण आपल्या अंगामध्ये त्याचा वीज प्रवाह येऊन आपण मरू शकतो. पेपरच्या कात्रणावरती आपण अशा अनेक घटना बघतो की गिझरच्या प्रवाहामुळे एखाद्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडते. म्हणून गिझर आंघोळ करण्यापूर्वी बंद करायला पाहिजे. मोबाईल चार्जिंगला लावला असता बोलू नये. मोबाईल जर आपण चार्जिंगला लावले आणि अशा टायमाला जर आपण एखाद्यासोबत संवाद साधला तर तो मोबाईल ब्लास्ट होऊ शकतो किंवा विजेचा धक्का आपल्याला बसू शकतो, कानाचा पडदा आपला फाटू शकतो. म्हणून कधीही मोबाईल बोर्डला लावला आहे, चार्जिंग लावला अशा टायमाला बोलू नाही, तो बंद करायला पाहिजे. ही आपली उपाय आहे सुरक्षेचे. याचबरोबर विजेच्या बोर्डवर आपण बघतो की एकाच बोर्डवर फॅन, एकाच बोर्डवर मोबाईल चार्जिंग, एकाच बोर्डवर लॅपटॉप वापरणं चालू आहे किंवा इस्त्री करणं चालू आहे, असं कधीही करू नये. असं केल्यामुळे त्या विजेच्या बोर्डवर दाब येऊ शकतो आणि तो आलेला दाब त्यामुळे तो बोर्डमध्ये वीज प्रवाह जास्त होऊन त्या ठिकाणी आग लागू शकतो. याचबरोबर विजेच्या बोर्डमधून निघलेले वायर खाली जी काही सतरंजी वगैरे आपण टाकली असते बसण्यासाठी, त्याच्या खालूनही कधी नाही असते, कारण एखाद्या वेळेला वायर जर खराब झालं तर ती सतरंजी पेट घेऊ शकते. ते आपण त्यावरती उपाय करायचे. याचबरोबर गॅस शेगडी जवळ ज्वलनशील वस्तू ठेवू नये. आपण बघतो की गॅस हा ज्वलन त्याच्यामधून निर्माण होतो, इंधनामार्फत ते पेट हे होतं. आणि अशा जर गॅसच्या जवळ आजूबाजूला आपण शेगडीजवळ जर ज्वलनशील पदार्थ ठेवले, एखाद्या वेळेस गॅसचं बटन चालू राहिलं आहे, अशा वेळेला भला मोठा स्फोट होऊ शकतो. वर्तमानपत्रामध्ये आपण अशा घटना बघतो की गॅसचा पेट होऊन घर कोसळलं, छत कोसळला, एखादी स्त्री जळाली, एखादा मुलगा मरण पावला, अशा कोणत्याही घटना त्या ठिकाणी होऊ शकतात. म्हणून ज्वलनशील पदार्थ त्या ठिकाणी जवळ असायला नाही पाहिजे. म्हणजेच लायटर नसू नये, आगगाडी काडी पेटी नसू नये त्या ठिकाणी.
याचबरोबर डीपी ही डीपी मध्ये एकत्र त्या ठिकाणी वीज प्रवाहाचं नियंत्रण केलेलं असतं, म्हणून अशा वीज डीपीच्या जवळून आपण कधीही जायला नये, कारण त्या ठिकाणी स्पार्क होऊन एखाद्या वेळेस फिलमिंग करून आपल्याला त्याचा किंवा त्याचा शॉर्ट आपल्याला लागू शकतो, धक्का आपल्याला होऊ शकतो. म्हणून डीपीच्या कधीही जवळ जायला नाही पाहिजे. त्या ठिकाणी पाटी ही लिहिलेली असते, धोकादायक क्षेत्र किंवा प्रतिबंधित क्षेत्र. या सर्व गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपली सुरक्षा व आपले उपाय आपल्याला या ठिकाणी वाचू शकतात, आपली भली मोठी हानी टळू शकते. हे आपल्या या पाठाच्या मार्फत शिकायचं आहे. धन्यवाद.